दंडवत हो. जो चहुयुगाच्या अधिष्ठात्री अमोघा सिद्धी जयाच्या घरी, तो माता पुरी राज्य करी, तया नमन श्री दत्तात्रेया, तया नमन श्री दत्तात्रेया. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आवडी चित्तवित्त काया अर्पावी सर्वज्ञ राया, सांडुनी ममता रूपी माया, अनन्य भावे शरण यावे, अनुसरावे सर्व भावे. श्री चक्रधर स्वामी म्हणतात की बाई, आवडी चित्तवित्त, जी काही चित्तवित्त काय आहे, ही तिन्ही परमेश्वरासी अर्पावी. या ठिकाणी सांगत असताना स्वामी म्हणतात आवडी, आवडी म्हणजे आवड. प्रत्येक जीव जन्माला आला, मनुष्य देहामध्ये आला की त्याला आवडी संचरते. कोणाची आवडी संचरते? जन्माला आला की त्याला आईवडील दिसतात, त्या आईवडिलांची आवडी होते. पुढं काही थोडा मोठा झाला की त्यानंतर त्याला घरदार वगैरे प्रॉपर्टी दिसते, त्याची आवडी संचरते. नंतर नंतर संबंधीची ओळख होते, त्यांची आवडी संचरते. नंतर पुढं पुढं मोठा झाला की लग्न होतं, पत्नी वगैरे यांची आवडी संचरते. त्यानंतर अजून त्याचं वय झालं की त्याला व्यवहार वगैरे प्रत्येक काही गोष्टी असतात त्यांची आवडी संचरते. नंतर पैसा टक्का वगैरे आणि सुख शोधण्याच्या आवडीमध्ये तो असाच असतो. म्हणून स्वामी म्हणतात की आवडी ही जी काही आवड आहे ही आवड शेवटी समाप्त होणारी आवडी आहे. आपण जी आवडी करत आहोत, म्हणून स्वामींनी सांगितलं की चित्त वित्त काय आहे तिने परमेश्वराशी आवड अर्पावी, आहे का नाही? आणि त्या ठिकाणी जी आवड आहे म्हणजे आवडी, ही आवडी जी आहे ती ईश्वराकडे पाहिजे. जसं एका ठिकाणी आवडीवर एक विषय सांगितलेला आहे, कुठपर्यंत आवडी करावी या जीवानं. स्वामी म्हणतात हा प्रपंच कसा आहे, नश्वर आहे, नाशिवंत आहे, शेणासारखा आहे, समाप्ती आहे. एक जीवाची अशी आवडी होती की एक दिवस काय झालं, एक ठिकाणी एक घरामध्ये एक स्त्री होती आणि ती स्त्री सकाळी सकाळी उठलेली आहे. उठल्यानंतर दरवाजाजवळ आली आहे. दरवाजावर आल्यानंतर एक दूधवाला आलेला आहे. सकाळी उठलं की दूधवाला येतो, दूध घेतात, तशा प्रकारे तिने दूध घेतलेलं आहे पातेलीमध्ये. आणि दूध घेतल्यानंतर तिने ते दूध कुठे ठेवलं, गरम करायला ठेवलेलं आहे. गॅसवर असेल, चुलीवर असेल, तिने ठेवलं. ठेवल्यानंतर त्या ठिकाणी थोडंसं गरम दूध व्हावं या निमित्ताने ती थोडीशी बाहेर आली आणि बाहेर आल्यानंतर ज्यावेळेस दरवाजाजवळ उभी असली तर तिच्या अंगणाकडे तिचं लक्ष गेलं आणि त्या अंगणामध्ये एक म्हैस आली.
तिकडून म्हैस आली, त्या म्हैशीकडे तिचं लक्ष गेलं आणि त्या म्हैशीने त्या ठिकाणी शेण सारलं. काय सारलं? तिच्या अंगणात शेण सारलं. आता तिचं जे लक्ष होतं ते लक्ष त्या म्हैशीकडे आलं आणि म्हैशीकडे लक्ष गेल्यानंतर तिने जे शेण सारलं त्या शेणाकडे तिचं लक्ष गेलं. म्हैस निघून गेलेली आहे, म्हैस आली निघून गेली, शेण मात्र तिच्या अंगणात सारलं आणि त्या ठिकाणी तिची आवडी संचरली की हे शेण माझं आहे आणि त्या ठिकाणी या शेणाला मी उचलू घेऊ. आणि त्याच वेळेस तिला लक्षात आलं की मी दूध मात्र पातेलं ठेवलेलं आहे गरम करायला आणि हे दूध सांडून जाईल. मग त्यावेळेस तिच्या लक्षात आलं की या शेणापेक्षा दुधाला थोडं महत्त्व आहे, कारण दूध वाहून जाईल, खराब होईल. त्यामुळे ती पडत पडत गेली आणि दुधाचं पातेलं तिने उतरवलं आणि उतरवल्यानंतर आता तिला वाटलं की आपण आता शेण घेऊ शकतो. आणि त्यावेळेस शेण घ्यायला आली, त्यावेळेस त्या ठिकाणी अंगणात शेण नव्हतं आणि मात्र जे शेण न पाहिल्यामुळे तिला जसं असं वाटलं की माझा आत्माच गेला, इतकी त्या शेणाच्या ठिकाणी तिची आवडी झाली आणि त्या आवडीमुळे इतका क्रोध झाला की ती शिव्या शाप करायला लागली, आजूबाजूच्या स्त्रियांना शाप शिव्या द्यायला लागली, कोण घेऊन गेलं असं तसं बघा. आणि या ठिकाणी इतकी काही आवडी की जी वस्तू नाशिवंत आहे, म्हैस दुसऱ्याची ती गेलेली आहे आणि त्या ठिकाणी त्या शेणावर सुद्धा इतकी आवडी, अरे अरे इतकी खालच्या प्रकारे आवडी गेली या जीवाची, बघा कशी आवडी आहे. म्हणून स्वामी म्हणतात आवडी ही अशी आपली आवड, हे नाशिवंत शरीर, नाशिवंत प्रॉपर्टी, नाशिवंत दिसणारं सर्व जग आणि याच्यावर आपली आवडी. म्हणून स्वामींनी सांगितले की आवडी चित्तवित्त काया, ही आवडी सुद्धा परमेश्वराला द्यायला पाहिजे. आता या ठिकाणी चित्त म्हणजे मन, या मनाला सुद्धा केंद्रित करून आपण परमेश्वराकडे ते मन लावलं पाहिजे. पण या जीवाचं मन कसं आहे? चंचलता आहे. आणि मन एकाग्र करण्याकरता या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे की मन जर एकाग्र करायचं असेल तर मन हे कसं आहे? रिकामं मन भूताचं शैतान. तशा प्रकारे हे मन, एक व्यक्ती रस्त्यावर जात होता, रस्त्याने जात असताना त्याला अचानक भूत दिसलं आणि ते भूत म्हणतं की तू जे काम करशील ना, तू जे काम सांगशील ते मी करेन. आता तो होता टेन्शनमध्ये, कारण प्रत्येक व्यक्ती हा विचारामध्ये असतो आणि तो सुख शोधण्यामध्ये असतो, पण तो दुःखात असतो आणि हा बी दुःखीच होता. दुःखी असल्यामुळे हा तिथं जाता जाता याला भूत दिसलं. ते भूत म्हणतं की तू दुःखी आहे, तू जे काम सांगशील मी ते करेल, पण एक अट आहे, तू काम सांगायचं जर बंद केलं तर मी तुला खाऊन टाकेल, मारून टाकेल. मग याला झालं प्रश्न पडला की काम तर होतंय, आपण दुःखी आहोत, आपलं दुःख मिटत असेल, सुख मिळत असेल तर ठीक आहे, आहे का नाही?
मग त्यावेळेस याने हो म्हटलं आणि भूताला तो काम सांगायला सुरुवात करतोय की हे काम करते, काम करते, काम. ते भूत काम करून लगेच हाजीर व्हायचं, सांग काम, लगेच हाजीर व्हायचं, हा काम सांगायचा ते हाजीर व्हायचं. आणि सांगता सांगता याला काम सांगण्याचा सुद्धा विसर पडायला लागला की काय काम सांगावं, आणि मी जर आता काम सांगितलं नाही तर हा मला खाल्ल्याशिवाय राहणार नाही. मात्र याला विचार पडला तर देवाची आराधना करतो की बाबा आता कसं कोण वाचवेल मला या भूताच्या मरण्यापासून, माझा आता मृत्यू आहे. आणि त्यावेळेस त्यांनी त्या भूताला विनंती केली की तुम्ही 5 मिनिटं 10 मिनिटं मला विचार करायला मला सवलत द्या. ते म्हणतो बरं ठीक आहे, काय हरकत नाही. मग याने काय केलं, मी 5 मिनिटात येतो म्हणून याने धाव घेतली आणि धाव घेतल्यानंतर हा कुठं आला की याचा जो उपाय आहे, या भूतावर विजय करायचा असेल तर याचा उपाय मला कुठे मिळेल, म्हणून याने विचार केला की मला जगामध्ये कुठेही याचा उपाय मिळणार नाही. म्हणून तो आपला गुरुकडे गेला आणि त्या गुरुकडे गेल्यानंतर याने लगेच विनंती केली की गुरुजी गुरुजी मी अशा संकटात फसलेलो आहे की मला आता कोणी काढू शकत नाही आणि मला जे भूत माझ्याकडे जे आलेलं होतं त्या भूताकडे मी पैज लावलेली, मी त्याच्यापासून हरणार आहोत, मला काहीतरी उपाय सांगा. त्यावेळेस गुरु म्हणतो काही घाबरू नको, तू कोणाकडे आलाय, गुरुकडे आलाय. त्या गुरुने सांगितलं की एक काठी घे. त्या गुरुने काठी दिली आणि जा ही काठी तिथं गाडून दे समोर आणि त्याला सांग की या काठीवर वर जायचं खाली यायचं, आहे का नाही, एवढंच काम तुला आहे. त्याने काठी घेतली, पटकन आला, तो भूत उभा होता. म्हणे आला का विचार करून? हो म्हणे आलो म्हणे आता म्हणे. मग म्हणे बोल काम सांग, नाही तर मी तुला खाऊन टाकेल. त्यावेळेस त्याने काठी घेतली, त्या जमिनीत गाडून दिली आणि त्यावेळेस त्या भूताला सांगितलं की या काठीवर वर जायचं खाली यायचं, वर जायचं खाली यायचं, हेच काम तू कायम करायचं. आणि अशा प्रकारे तो भूत काय झाला, वश झाला. आणि त्या ठिकाणी तो भूत खालीवर खालीवर, तो भूत म्हणतो की याने उपाय शोधून टाकला, हा धार्मिक आहे, ह्या कुठंतरी याने काहीतरी चांगलं काम केलं असेल म्हणून याला उपाय सापडला. तर अशा प्रकारे या भूतासारखं जे मन आहे हे मन सुद्धा आपल्याला सैरावैरा धावत असतं आणि हे शांत बसू देत नाही. हे सुख शोधण्याच्या धावेमध्ये असतं पण याला दुःख सापडत असतं. आणि म्हणून हा जो भूत आहे, हा काळ आहे, आपल्याला खाऊन टाकणार आहे आणि मारून टाकणार आहे. आपला मृत्यू एक दिवस असा होणार आहे. म्हणून या मनाला वश करायचे असेल तर तो उपाय जसा गुरुने सांगितला तसाच परमेश्वराचं स्मरण, परमेश्वराचं ज्ञान आणि परमेश्वराची भक्ती जर आपण केली तर मन आपलं वंश होईल आणि काळावर सुद्धा आपण विजय करू शकतो. म्हणून आवडी चित्त आणि मना जर केंद्रित झालं तर आपलं चित्त सुद्धा एकाग्र होतं. का? स्वस्थ चित्ते बुद्धये संभवंती. आणि ज्याचं मन एकाग्र झालं त्याचे चित्त सुद्धा स्थिर होतं आणि चित्त स्थिर झालं तर बुद्धी सुद्धा काम करायला लागते. आणि त्या ठिकाणी स्वस्थ चित्त झालं तर बुद्धी संभवंती, म्हणजे बुद्धी म्हणजे ज्ञान वगैरे सर्व आपल्याला यायला लागतं. तर अशा प्रकारे स्वामींनी सांगितलेलं आहे की चित्त, वित्त, वित्त म्हणजे पैसा.
पैसा वगैरे जर आपल्याकडे धन दौलत असेल तर त्याचा सुद्धा उपयोग कसा करावा याचं सुद्धा उदाहरण सांगितलेलं आहे स्वामींनी की ते एक जर समजा जर एखादं पाणी आहे, गढूळ पाणी आहे, ते गढूळ पाणी जर वाहत येत असेल आणि त्या ठिकाणी वाहत येत असताना त्याला जर आपल्याला त्या पाण्याचा उपयोग करायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, त्याला थोडंसं काय करावं लागेल, बांधावं लागेल, बांध बांधावा लागेल. आणि बांध बांधल्यानंतर ते पाणी सरळ येत असतं आणि थांबत असतं. काही काळानंतर ते पाणी थांबलेलं काय होतं, त्याला जे काही गढूळ पाणी येतं त्याच्यावर जी काही माती वगैरे येते ती सर्व खाली बसून जाते आणि खाली बसल्या तड्यात बसल्यानंतर पाणी स्वच्छ होऊन जातं. स्वच्छ झाल्यानंतर त्या पाण्याला जर तुम्ही काही काळानंतर जर पाहिलं तर त्या पाण्यामध्ये काय होतं, कचरा येत असतो, आणखी ते पाणी गढूळ होत असतं. म्हणून त्याच्यासाठी उपाय करावा लागतो. तो कोणता, तर जो बांध बांधलेला आहे त्याला फोडावा लागतो आणि तो बांध फोडल्यानंतर जी वरची घाण आहे तीही वाहून जाते, पाणी आणखी स्वच्छ होऊन जातं, वाहणारं पाणी स्वच्छ होऊन जातं. तशा प्रकारे हे वित्त जे आहे, हे पैसा जो आहे जसा जसा येतो आहे आणि त्या पैशाला जर तुम्ही कधी दान धर्म केला नाही, साधू संताला चांगल्या ठिकाणी परमार्गासाठी जर तुम्ही तो पैशाचा उपयोग केला नाही तर त्या पाण्यासारखा तो काय होईल, कचरा कुचरा येईल. काही दिवसानंतर त्याच्यावर जसं कचरा पडल्यानंतर ते विष तयार होईल, पिल्याने ते पाणी पिल्याने माणूस मरतो. तशा प्रकारे धन जर तुम्ही कधी दान धर्म केला नाही, काहीच केलं नाही आणि ते वाया ठिकाणी जर धन गेलं तर त्याचं तुम्हाला शिक्षा भोगावं लागेल. म्हणून त्या धनाला जसं बांध फोडावं लागतं, ते पाणी स्वच्छ होतं, तशा प्रकारे त्या धनाचा सुद्धा उपयोग आपण करायला पाहिजे. म्हणून स्वामी म्हणतात की धन म्हणजे काही पैसाच असावा नाही, तर कला, संपत्ती, आपल्याकडे जे जे काही आहे, सामुग्री, घरदार, हे सुद्धा आपण परमेश्वराला अर्पण करायला पाहिजे. म्हणजे मनाने तरी म्हणायला पाहिजे की सर्व हे तुझं आहे देवा. म्हणून तिथं काय म्हणलं की चित्त वित्त आहे का नाही, तन मन आणि धन, म्हणजे तिथं काय सांगितलं, वित्त आणि काया म्हणजे शरीर. शरीर सुद्धा आपण कसं द्यायला पाहिजे, परमेश्वराला अर्पण करायला पाहिजे. आता शरीर परमेश्वराला अर्पण करणे म्हणजे काय, देवा हे सर्व तुझं आहे, तू देशील ते माझं आहे, हे सगळे देवाचे, देव देईल ते माझं, असं म्हणणं सुद्धा हे शरीर सुद्धा परमेश्वराला अर्पण केलं पाहिजे. अशा प्रकारे या आवडी चित्तवित्त काया ही अर्पावी सर्वज्ञ राया. आणि या परमेश्वराला जर तुम्ही हे सर्व अर्पण केलं तर सांडून ममता रूपी माया, एक दिवस तुम्हाला ही मायारूपी जे काही दिसत आहे संसारामध्ये डोळ्याने जे दिसत आहे यांची सांडून, माया सांडून तुम्हाला अनन्य भावे परमेश्वराला शरण यावं लागेल. आणि जर अनुसरणाचा योग आला तर अनुसरावे सर्व भावे, म्हणजे सांडुनी ममता रूपी माया अनुसरावे सर्व भावे, किंवा सांडुनी ममता रूपी माया अनन्य गती शरण यावे. अशा प्रकारे या परमेश्वराला आपण शरण गेलं पाहिजे आणि अनुसरण घेऊन आपली चित्तवित्त काय आहे तिने परमेश्वराला अर्पण पाहिजे.
तर अशा प्रकारे हा परमेश्वराने सांगितलेलं जे वचन आहे, चित्तवित्त व काया हे तिन्ही परमेश्वराशी अर्पावी, याचा विचार आपण करायला पाहिजे की कोणाला काय अर्पण करावं. तुम्ही जर प्रपंचासाठी अर्पण करत असाल तर तुम्हाला नरकच मिळणार आहे, दुःखच मिळणार आहे. आणि परमेश्वराला जरी अर्पण केलं तर तुम्हाला आनंदच आनंद मिळणार आहे, ईश्वराची प्राप्ती तुम्हाला होणार आहे. एवढे दोन शब्द बोलून मी समाप्ती करतो. दंडवत हो.